जेव्हा आपण एका फॅमिलीमध्ये राहत असतो, लग्नाआधी आणि लग्न लग्नानंतर त्या दोन फॅमिलीमध्ये फरक असतो, माहेर आणि सासर. आणि माझं एकटे म्हणजे फक्त स्त्रियांचंच नाही, पुरुषांचंही. मग आता मी दोघांविषयी बोल, दोघांच्याही स्वतःच्या फॅमिलीबद्दल. दोघांच्याही आई वडिलांनी एवढ्या खस्ता खाल्लेल्या असतात आणि मुलं शिकवून मोठी केलेली असतात. त्यांच्या टाईमाला भरपूर फायनान्शियल स्ट्रगल होतं. आता त्यांचा जो इरा होता तो गेला आणि आपला इरा जो आहे तो आला. मग आता असं झालं का की त्यांच्याच वेळेला प्रॉब्लेम होते आणि आपल्या वेळेला नाहीत, असं नाही. आपल्याही वेळेला आहेतच की, फक्त त्यांचे जे होते ते आपले नाहीत, आपले थोडेसे त्याच्यापेक्षा वेगळे. मग आता आपण काय करतोय, त्यांचे प्रॉब्लेम, बरं आपली न्यू जनरेशन, आपली पिढी, त्यांचे प्रॉब्लेम वेगळे. मग न्यू जनरेशनची पिढी, त्यांचे प प्रॉब्लेम वेगळे, ही जुनी पिढी, त्यांचे प्रॉब्लेम वे वेगळे. आणि आपण दोन पिढ्यांमधले मधलेच होणारे सँडविच. हे होताना एवढी तारेवरची कसरत करावी लागते ना. म्हातारी लोकं असतात ते म्हणतात आमच्या वेळेला हेच, आमच्या वेळेला तसं, आमच्या वेळेला पाटावर उठा, तुमच्या वेळेला मिक्सर. आणि न्यू जनरेशन काय म्हणणार, आमच्या आईवडिलांनी एवढं केलं, दुसऱ्याच्या आईवडिलांनी तेवढं केलं, माझे फ्रेंड्स असे मजा मारतात, माझे फ्रेंड्स इकडं फिरायला जातात. आणि आपण बिचारे काम करून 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 एवढे दमलेलो असतो. प्रयत्न तर आपल्याला म्हाताऱ्या लोकांना पण खुश ठेवण्यासाठी करावे लागतात, त्यांचे आजार सांभाळावे लागतात, त्यांचा दवाखाना बघावा लागतो. आणि न्यू जनरेशनची जी डिमांड असते, त्यांची फी, एज्युकेशन, ट्रॅव्हलिंग सगळंच आपल्याला पाहावं लागतं. आणि दोन पिढ्यांचे सँडविच होऊन आपण बसलेलो असतो. अशा वेळेला इतका वैताग येतो ना संसार करण्याचा, असं वाटतं इतका हट्टास करून कशासाठी होऊन जातं लग्न. त्या जबाबदारीच्या ओझ्याखाली ना बायका आणि पुरुष दबले जातात दोघंही. स्वतःच्या इच्छा ना असं बांधून गठुडं माळ्यावर ठेवावं लागतं आणि फक्त आणि फक्त दोन पिढ्यांचं सँडविच होऊन मात्र जगावं लागतं. ज्यांना बॅलन्स जमला ना, बॅलन्स कुठला, फायनान्शियल बॅलन्स, त्यांना हे चांगलं उत्तमरित्या जमलं आहे. मुलांनाही सुखी करतात, आईवडिलांनाही सुखी ठेवतात आणि स्वतःही स्वतःची लाईफ छानपैकी जमतात. पण ज्यांचा बॅलन्स बिघडला आहे ना, जा जाऊन त्यांना विचारा एकदा.
बाप रे, कलह कलह. आईवडिलांकडे जावं तर त्यांचं वेगळंच रडगाणं, मुलांचं वेगळंच रडगाणं, बायकोचं नवऱ्याचं वेगळंच रडगाणं आणि संसाराचा झालाय भाजी मंडई आणि बाजार. अशा इंटेन्शनला लग्न होतात, फायनान्शियल क्रायसिस सहन करावे लागतात, आईवडिलांचं आजारपण काढावं लागतं, मुलांच्या शाळेच्या फ्या भराव्या लागतात आणि संसार करण्यापेक्षा संन्यास घेतलेला चांगला ही भूमिका त्या स्त्री आणि पुरुषाची नक्की होती. आणि निघून जावंसं वाटतं, नको हा नको हा संसार, की आपण आपण ह्याच्यासाठी हा हट्टास केला होता का, हे पण विचार येतात. मग जरा थांबा, थोडा विचार करा. जर शिकलेले असाल, स्वतःच्या पायावर उभे असाल ना, तर एवढ्या सगळ्या व्यापातून ना स्वतःसाठी वेळ मात्र नक्की काढा. स्वतःला काय आवडतंय ना ते नक्की करा. जे काही आवडेल ना ते बिंदास करावं. काही तुम्हाला बोलण्याची कोणाची हिंमत नाही. सगळ्या जबाबदाऱ्या तर पार पाडताय ना, मुलांना तर शिकवलंय ना, मुलांचं कुठं काही कमी केलेलं नाहीये. आईवडिलांचे आजारपण, त्यांच्या खाण्याच्या वेळा पाळताय ना, मग तुमच्या आनंदासाठी कोणाची काय ताकद आहे हे का केलं ते का केलं म्हणण्याची? सांगा ना. अरे जबाबदारी जबाबदारी करून आपण काय डोस घेऊन आलो का? जबाबदारीच पाड पार पाडायची आणि आपल्या आनंदासाठी जगायचंच नाही. तुम्ही सांगा ना, म्हाताऱ्या माणसांची जबाबदारी होती काय? मुलं बाळ म्हातारपणी बघतील म्हणून. तरुण मुलं काय म्हणणार? आजकालची नवीन पिढी काय म्हणती? आमच्यासाठी काय केलं? शिकवून सवरून मोठं केलं, हेच केलं जे आमच्या आईवडिलांनी केलं. आमची कधी हिंमत नाही झाली आमच्या आईवडिलांना विचारायची आमच्यासाठी काय केलं. पण आपली जी पिढी आहे ना, त्यांची हिंमत होती आमच्यासाठी काय केलं. त्यावेळेला मी हे केलं आणि मी ते केलं त्यांना स्पष्टीकरण देत बसण्यापेक्षा आता आपल्याला काय पाहिजे ना तसं जगता आलं पाहिजे. कोणाला स्पष्टीकरण देत बसू नका, मीपणाचा डंका मिरवत बसू नका. कारण मी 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 करणारे गेले, कोणी त्यांची मंदिरं बांधली नाही, कोणी त्यांच्यासाठी काही केलेलं नाही. मग त्याग आणि स्वतःचा जीव मारणं कशाला, कशासाठी आणि कोणासाठी? मेलो ना असे जाळून येतील आणि दहाव्या तेराव्याला लाडू खातील. त्यामुळं आत्ती दुसऱ्यासाठी करण्यापेक्षा स्वतःला महत्त्व द्या, स्वतःच्या आनंदासाठी करा, थोडंसं वेळ काढा. आणि वेळ जर नसेल मिळत ना तर तो तिरडीवर गेल्यावरही मिळणार नाही आहे. काय म्हणतील माहिती आहे का? आधी माझं माझं एवढं काम होऊ द्या, मग येतो मी पोचवायला.